Akashvani Mumbai. Deepak Velankar प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्य सरकारच्या उद्योग, गुंतवणूक आणि सेवा धोरणांची अधिसूचना जारी. उद्योग वाढीसाठी इन्व्हेस्ट MAHARASHTRA ही नवीन कंपनी स्थापन होणार. नाशिक सोलापूर या सहापदरी महामार्गाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. राज्याचे पोलीस महासंचालक म्हणून सदानंद दाते यांची नियुक्ती. उद्यापासून साताऱ्यात सुरू होणार नव्याण्णववं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन. आणि नववर्ष स्वागतासाठी सर्वत्र जय्यत तयारी. वर्षाच्या अखेरच्या दिवशी शेअर बाजार वधारले, सोने चांदी स्वस्त. आणि आता बातम्या विस्तारानं. राज्य सरकारनं उद्योग, गुंतवणूक आणि सेवा धोरण दोन हजार पंचवीसला मान्यता दिली आहे. पाच वर्षांसाठी हे धोरण लागू राहणार असून या धोरणाच्या कालावधीत पन्नास लाख रोजगार निर्मितीचं उद्दिष्ट आहे. या धोरणाच्या अंमलबजावणीसाठी सरकारनं एक लाख अठरा हजार दोनशे पंच्याहत्तर कोटी रुपयांच्या खर्चाला देखील मंजुरी दिली आहे. या संदर्भातला शासनादेश उद्योग सचिवांनी आज जारी केला. राज्य मंत्रिमंडळानं अकरा डिसेंबरला याला मंजुरी दिली होती. यानुसार इन्व्हेस्ट MAHARASHTRA या कंपनीची स्थापना केली जाईल. त्यासाठी तीन हजार कोटी रुपयांची तरतूद राज्य सरकारनं केली आहे. उद्योग विभागाचं नाव बदलून उद्योग, गुंतवणूक आणि सेवा विभाग झालं आहे. याशिवाय सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांसाठी नवीन आयुक्तालय स्थापन केलं जाणार आहे. तसंच सेवा आधारित उद्योग आणि उद्योन्मुख तंत्रज्ञानासाठी सेवा आयुक्तालयसुद्धा स्थापन केलं जाणार आहे. अमरावती जिल्ह्यातल्या चिखलदरा इथल्या अंबादेवी संस्थानाला MAHARASHTRA पर्यटन विकास महामंडळाची तीन एकर आठ आर जमीन विनामूल्य दिली जाणार आहे. राज्य मंत्रिमंडळानं याला आज मान्यता दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बैठकीच्या अध्यक्षस्थानी होते. पर्यटन महामंडळाची ही जमीन वापराविना पडून होती, त्यामुळे संस्थानानं या जमिनीची मागणी केली होती. नाशिक सोलापूर या सहा पदरी महामार्गाला केंद्रीय मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली. या तीनशे चौऱ्याहत्तर किलोमीटरच्या महामार्गासाठी एकोणीस हजार कोटी रुपयांहून अधिक खर्च अपेक्षित आहे. माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी मंत्रिमंडळ बैठकीनंतर पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. प्रधानमंत्री गतिशक्ती राष्ट्रीय बृहत आराखड्याचा हा एक भाग असल्याचं देखील त्यांनी सांगितलं.
आज नासिक से सोलापुर का कॉरिडोर अप्रूव हुआ है. ये कॉरिडोर कई बड़े शहरों को और कई बड़े इंडस्ट्रियल सेंटर्स को जोड़ेगा. दो साल में इसका कंस्ट्रक्शन पूरा होगा. तीन सौ चौहत्तर किलोमीटर का प्रोजेक्ट है और उन्नीस हज़ार एक सौ बयालीस करोड़ रुपीस का इसमें इन्वेस्टमेंट होगा. ये प्रोजेक्ट नासिक और सोलापुर के बीच की डिस्टेंस को, टाइम को सिग्निफिकेंटली रिड्यूस करेगा. बाय चौदह परसेंट डिस्टेंस रिड्यूस होगी और टाइम पैंतालीस परसेंट रिड्यूस होगी बिटवीन चेन्नई एंड सूरत.
राज्यातल्या महानगरपालिकांमधल्या दोन हजार आठशे एकोणसत्तर जागांसाठी तेहतीस हजार सहाशे सहा अर्ज दाखल झाले आहेत, अशी माहिती राज्य निवडणूक आयोगानं दिली आहे. या अर्जांची आज छाननी झाली. शुक्रवारी दुपारी तीन वाजेपर्यंत अर्ज मागे घेता येतील. तीन जानेवारीला निवडणूक चिन्हांचं वाटप होईल आणि अंतिम उमेदवार यादी प्रसिद्ध होईल. स्थानीय समीकरणाचं कारण देत राज्यातले प्रमुख पक्ष जमेल त्या पक्षासोबत निवडणूक लढवत आहेत. त्यामुळे अनेक ठिकाणी बहुरंगी सामना पाहायला मिळेल असं चित्र आहे. याविषयी जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
भाजप आणि शिवसेना सोमवारपर्यंत बहुसंख्य ठिकाणी एकत्र लढेल असं दिसत होतं. मात्र मंगळवारी अनेक ठिकाणी दोन्ही पक्ष परस्परांविरोधात उभे असल्याचं स्पष्ट झालं आहे. महायुतीतल्या घटक पक्षांना एकोणतीसपैकी चोवीस महानगरपालिकांमध्ये जागा वाटप करण्यात अपयश आल्याचं वृत्तसंस्थेच्या बातमीत म्हटलं आहे. पंधरा ठिकाणी महायुतीतले घटक पक्ष एकत्र असल्याचं पक्षाचे नेते आणि मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलं आहे.
एकनाथजी, मी, देवेंद्रजी कालपर्यंत आम्ही प्रत्येक कार्यकर्त्याशी बोलतो. असं कुठेही नाही की वरिष्ठ नेतृत्वाने त्या ठिकाणी लक्ष टाकलं नाही. वरिष्ठ नेतृत्वाने लक्ष टाकलं. पंधरा ठिकाणी युती झाली आहे, चौदा ठिकाणी त्या ठिकाणी युती झाली नाही, पण MUMBAI, नागपूर मोठ्या ठिकाणी त्या ठिकाणी युती झालेली आहे. त्यामुळे मला वाटत नाही की एकनाथजी आज त्याच्यामुळे नाही आले. हा चुकीचा अर्थ आहे. कल्याण डोंबिवली युती झाली आहे, ठाण्यामध्ये आहेत, MUMBAI मध्ये आहेत, महत्वाच्या शहरात पुण्यामध्ये आज बघा.
भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसची आघाडी अकोला, अहिल्यानगर आणि पनवेलमध्ये झाली. महाविकास आघाडीला सतरा महानगरपालिकांमध्ये एकमत करता आलेलं नाही. MUMBAI त उद्धव आणि राज ठाकरे यांचे पक्ष एकत्र आले असून काँग्रेसनं वंचित बहुजन आघाडी आणि रासपसोबत घरोबा केला आहे. MUMBAI त भाजप एकशे सदतीस, शिवसेना नव्वद जागांवर निवडणूक लढत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष एकशे चौसष्ट, मनसे त्रेपन्न तर राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्ष दहा जागांवर निवडणूक लढवत आहे. MUMBAI महानगरपालिका निवडणुकीत रिपब्लिकन पक्षाला महायुतीकडून बारा जागा सोडण्यात आल्या असून उर्वरित अठरा जागांवर पक्ष स्वबळावर लढेल अशी माहिती केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी पत्रकाद्वारे दिली आहे. उर्वरित एकशे सत्त्याण्णव जागांवर रिपब्लिकन पक्ष महायुतीला पाठिंबा देईल असं मुख्यमंत्र्यांची भेट घेतल्यावर त्यांनी आज सांगितलं. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये राज्यात विरोधक असलेल्या दोन्ही राष्ट्रवादी CONGRESS पक्ष सोबत आहेत, तिथे CONGRESS स्वतंत्र लढत आहे. तसंच नागपूरमध्ये CONGRESS, दोन्ही राष्ट्रवादी CONGRESS स्वतंत्र लढत आहेत. पनवेल, जालना, सोलापूर, नाशिक आणि धुळे या ठिकाणी महाविकास आघाडीतले तिन्ही पक्ष एकत्र आले आहेत.
विधानसभा निवडणुकीत माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी दाखल केलेल्या शपथपत्रात खोटी माहिती दिल्याचा आरोप तथ्यहीन असल्याचा निर्वाळा परळी वैजनाथ इथल्या प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी न्यायालयानं दिला आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या A I R news Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. भारतीय पोलीस सेवेच्या एकोणीसशे नव्वदच्या तुकडीचे अधिकारी सदानंद दाते यांची राज्य सरकारनं राज्याचे पोलीस महासंचालक म्हणून नेमणूक केली आहे. विद्यमान पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांचा कार्यकाळ तीन जानेवारीला संपणार आहे. त्यांच्या जागी दाते यांची दोन वर्षांसाठी नियुक्ती झाली आहे. यापूर्वी ते राष्ट्रीय तपास संस्थेच्या प्रमुखपदावर कार्यरत होते. काही दिवसांपूर्वी त्यांना राज्याच्या सेवेत परत पाठवायला केंद्र सरकारनं मंजुरी दिली होती. सव्वीस अकराच्या हल्ल्यावेळी केलेल्या कामगिरीमुळे त्यांना राष्ट्रपती पदकानं गौरवण्यात आलं आहे. यापूर्वी त्यांनी मीरा भाईंदर आणि वसई विरारचे पोलीस आयुक्त म्हणून देखील काम पाहिलं आहे. सातारा येथे होणाऱ्या नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला उद्यापासून सुरुवात होत आहे. चार दिवस चालणाऱ्या या संमेलनाची सुरुवात उद्या दुपारी एक वाजता साहित्य महामंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक मिलिंद जोशी यांच्या हस्ते ध्वजारोहण करून होणार आहे. यानंतर अठ्ठ्याण्णवव्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा डॉक्टर तारा भवाळकर यांच्या हस्ते ग्रंथ प्रदर्शनाचं उद्घाटन होईल. कविकट्टा, गझलकट्टा, प्रकाशनकट्टा आदी साहित्य क्षेत्राशी निगडीत उपक्रमांचं उद्घाटन संमेलनाध्यक्ष विश्वास पाटील आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. वर्षाच्या अखेरच्या दिवशी देशातल्या शेअर बाजारात आज जोरदार तेजी झाली आणि सोनं चांदी स्वस्त झालं. सेन्सेक्स पाचशे सेहेचाळीस अंकांनी वधारून पंच्याऐंशी हजार दोनशे एकवीस अंकांवर बंद झाला, तर निफ्टी एकशे एक्क्याण्णव अंकांची वाढ नोंदवत सव्वीस हजार एकशे तीस अंकांवर बंद झाला. गेल्या काही दिवसात घसरलेले समभाग खरेदी करण्याची संधी गुंतवणूकदारांनी साधल्यामुळे ही तेजी दिसून आली, असं विश्लेषकांचं मत आहे. सोनं चांदीच्या किमती आज सलग तिसऱ्या दिवशी घसरल्या. सोनं आज तोळ्यामागे सुमारे चौदाशे आणि चांदी किलोमागे एक हजार नऊशे रुपयांनी स्वस्त झाली. MUMBAI च्या बाजारपेठेत चांदीचे दर किलोमागे दोन लाख सदतीस हजार रुपये आणि बावीस कॅरेट सोनं एक लाख चौतीस हजार रुपये तोळा या दरानं मिळत होतं. नववर्षाच्या स्वागतासाठी देशात सर्वत्र विशेषतः तरुणाईमध्ये उत्साह पाहायला मिळत आहे. पर्यटन स्थळं पर्यटकांनी फुलून गेली आहेत. नवीन वर्षाचं आगमन साजरं करण्यासाठी होणारी गर्दी लक्षात घेऊन MUMBAI मध्ये पोलीस बंदोबस्त चोख असून सुमारे सतरा हजार पोलीस तैनात करण्यात आले आहेत. समुद्रकिनारे, उद्यानं, ऐतिहासिक वास्तू आणि पर्यटनाच्या अनेक ठिकाणी ड्रोनच्या माध्यमातून गस्त घालण्यात येणार असून मद्यपी वाहनचालकांची तपासणी सुरू आहे. वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई करण्यात येत आहे. नववर्ष स्वागतासाठी MUMBAI त उपहारगृह, क्लब आणि मनोरंजन स्थळं रात्रभर चालू ठेवायला प्रशासनानं परवानगी दिली आहे. विविध मॉल्स, रस्ते आणि इमारतींवर सजावट करण्यात आली आहे. अनेक जण देवदर्शन करून नव्या वर्षाचा प्रारंभ करत असल्यानं विविध देवालयं आणि धार्मिक स्थळांवर देखील सुविधा आणि सुरक्षेत वाढ करण्यात आली आहे. याविषयी MUMBAI पोलीस उपायुक्त अकबर पठाण यांनी अधिक माहिती दिली.
बृहन्मुंबई पोलीस दलातर्फे ठिकठिकाणी नाकाबंदीचे आयोजन करण्यात येणार असून गर्दीच्या ठिकाणी गस्त व फिक्स पॉईंट बंदोबस्त नेमण्यात येणार आहे. तरी सर्व नागरिकांनी नियमांचे पालन करून नववर्ष आगमन उत्साहाने व जल्लोषात साजरे करावे असे बृहन्मुंबई पोलीस दलातर्फे आवाहन करण्यात येत असून नागरिकांनी तात्काळ पोलीस मदतीकरता शंभर किंवा एकशे बारा या हेल्पलाईन क्रमांकावरती संपर्क साधावा.
आणि शेवटी पुन्हा एकदा आजच्या ठळक बातम्या. राज्य सरकारच्या उद्योग, गुंतवणूक आणि सेवा धोरणांची अधिसूचना जारी. उद्योग वाढीसाठी इन्व्हेस्ट MAHARASHTRA ही नवीन कंपनी स्थापन होणार. नाशिक सोलापूर या सहापदरी महामार्गाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. राज्याचे पोलीस महासंचालक म्हणून सदानंद दाते यांची नियुक्ती. उद्यापासून साताऱ्यात सुरू होणार नव्याण्णववं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन. आणि नववर्ष स्वागतासाठी सर्वत्र जय्यत तयारी. वर्षाच्या अखेरच्या दिवशी शेअर बाजार वधारले, सोनं चांदी स्वस्त. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.